श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, पहिलं तर मी तुमची सगळ्यांची माफी मागेल, कारण ही पोस्ट लेट झाली आहे काही कारणास्तव. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने कशा बनवणार आहोत गुळपापड्या ते मी सांगते तुम्हाला. आणि ही माझ्या आजीची पद्धत आहे, त्याच्यामुळे सांगते. इथे मी गहू, तांदूळ आणि चण्याची डाळ घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता की ही वाटी आहे, तर या वाटीने मी 9 वाट्या गहू घेतले, 2 वाट्या आपले तांदूळ आणि 1.5 वाटी चण्याची डाळ. आणि ग्लासाचं प्रमाण जर म्हटलं तर मग 3 ग्लास गहू, 1 ग्लास तांदूळ आणि अर्धा ते पाऊण ग्लास जवळजवळ चण्याची डाळ घेतली. चण्याची डाळ थोडी कमी घ्यायची, त्याच्यामुळे काय होतं ना की बेसनमुळे थोडंसं जसं नरमपणा येतो पापडीला. पापडी म्हटलं मग ही कडक हवीच म्हणून. आता बघू शकता मी गहू हे एक 5 ते 10 मिनटं पाण्यात ठेवणार आहे आणि याच्या चण्याची डाळ आणि तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे बघू शकता मी ऊनच चण्याची डाळ आणि आपलं तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामध्ये तुम्ही डाळ, तांदूळ आणि गहू हे कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. आता ते 5 मिनटानंतर मी गहू गाळाच्या चाळणीमध्ये आपले जे गहू आहे ते काढून घेतले आणि खलबत्त्यामध्ये आता हे कुटून घेणार आहे. थोडंसं हे असं कुटल्यामुळे काय होतं ना, खलबत्त्यात ओले गहू तर हा जो कोंडा आहे हा सेपरेट होतो आणि याच्यामुळे काय होतं की जे आपले कणिक असते, पीठ असतं, हे लाल पडत नाही आणि पापड्यासुद्धा अतिशय सुंदर लागतात. अशा जर पद्धतीने केला तर खूप सुंदर होते. आणि हे गहूसुद्धा आपल्याला पूर्ण एक दिवस वाळवून घ्यायचे आहे. मस्त दिवसभर कडकड उन्हामध्ये छान असं गहूसुद्धा मी हे वाळवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता याचा कोंडा कसा आपल्या हाताला लागतो आहे. आणि हे सगळे गहू आता आपण पाकडून घेणार आहोत. एक सुपाच्या साहाय्याने मी इथे हे पाकडून घेते आणि तुम्ही बघू शकता गहूसुद्धा साफ झाला आहे आणि कोंडासुद्धा याचा निघाला आहे. आणि आता हे पीठ मी चक्कीवरून दळून आणलेलं आहे. तर इथे मी 2 ग्लास पीठ आणि 4 ते 5 गुळाच्या बट्ट्या घेतल्या आहे. ह्या बट्टीचा गूळ घेतलेला आहे मी, भेलीचा गूळ वापरलेला नाही आहे. आणि शक्यतो पापडासाठी बट्टीचा गूळ छान असतो. आणि एक चिमूटभर अर्धा चमच्याच्या कमीच मीठ, वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून मी याच्यामध्ये घालून घेते. आणि जे मी सांगितलं होतं की गूळ, तर हे गुळाचं पाणी मी आधीच करून घेतलेलं आहे. गूळ पाणी जसं की 6 बट्ट्या आणि 2 ग्लास पाणी टाकून मी ते गूळ चांगला वितळेपर्यंत गॅसवर गरम करून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी वेलची पूड आणि जायफळ टाकून घेतलेलं आहे. आणि ह्या ग्लासाने मी हे जे पीठ आहे हे 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे. तर 2 ग्लासासाठी इतकं गुळाचं पाणी पुरेसे असते, जे मी तुम्हाला दाखवलं आहे गंजीमध्ये. आणि हे सगळं गूळ जेव्हा याच्यातून वितळून गेला की हे थंड होऊ द्यायचं आणि चाळणीच्या साहाय्याने, आपली जी चाय गाळाची चाळणी असते त्या चाळणीच्या साहाय्याने काय करायचं की हे गाळून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर हे कणिकीसारखं मळून घ्यायचं. आता याला पाण्याचा अंश लागता कामा नये, पाणी लागूच द्यायचं नाही, फक्त गुळाच्या जो आहे पाणी, गुळाचं पाणी, त्यानेच हे भिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी खूप घट्टही नाही आणि खूप असा मऊही नाही असा गोळा करते. जशी आपण सेम कणिक मळतो ना त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आणि हे झाकून ठेवायचं, कारण याच्यामध्ये गूळ आहे त्याच्यामुळे हे कणिक काय होतं की कडक येतं आहे. तर आता तुम्ही याच्याचा छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि पापड्या लाटून घ्यायच्या. तर आता हे पापड्या लाटासाठी तुम्ही याच्या साध्या कणकीचाही वापर करू शकता, म्हणजे साधं गव्हाचं पीठ किंवा मग जे आपण दळून आणलं त्याचासुद्धा आपण वापर करू शकतो. तुम्ही बघू शकता मी इथं पापडीसुद्धा छान लाटून घेत आहे आणि सगळ्या पापड्या मी आता ह्या लाटून घेत आहे. जवळजवळ 2 ग्लासामध्ये 25-30 पापड्या ह्या तयार होतात. तुम्ही बघू शकता इथं छान आणि एकसारख्या नाही होत, त्याचे काटं जे आहे ते फाटल्या जाते, कारण काय होतं ना की गूळ असल्यामुळे याचे काटं जे आहे ते फाटून जातात. आता इथे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं आणि तेल हे मोठ्या भांड्यामध्येच घेतलं, कारण याच्यामुळे काय होतं पापडी छान तळल्या जाते आणि थोडीफार फुलते, पण एकदम ती अशी टम्म फुगत नाही, कारण हे गूळ असतं त्याच्यामुळे ही पापडी काही फुगत नाही. थोडीशी हलकीशी गोल्डन एक साईड झाली की दुसऱ्या साईडलाही पलटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता आता माझी पापडी जी आहे ते अगदी सुंदर अशी मस्त गोल्डन गोल्डन झालेली आहे. आणि ह्या पापड्या याच कलरमध्ये करायच्या, खूप जास्त काळ्या काळ्या होऊ द्यायच्या नाही, कारण मी आधी हे सांगितलं आहे की जर एखादी पदार्थ आपण तेलातून बाहेर काढला तर त्याची प्रोसिजर हे 5 एक 10 मिनटं म्हणजे कसं ना चालूच असते, त्याच्यामुळे ते आपोआप त्याचा कलर बदलतो. आणि अशा प्रकारे मी आता सगळ्या पापड्या लाटूनसुद्धा घेतल्या आहे आणि आता तळूनसुद्धा घेते. तुम्ही बघू शकता दुसरीसुद्धा पापडी आपली मस्त तयार झाली. आणि हे ज्या पापड्या आहे तर हे साधारणतः मस्त पॅकबंद डब्यामध्ये एक ते म्हणजे 15 दिवस किंवा जवळजवळ 1 महिना छान टिकतात. आणि याचं तेलही काही खूप राहत नाही, तेलसुद्धा निघून जातात, गव्हाचं पीठ असल्यामुळे तेलही खूप काही राहत नाही याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथं मी मस्त अशा छान पापड्या तयार करून घेते आणि पापड्या अगदी खुसखुशीत आणि मस्त होतात. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.